नमस्कार, श्री swamisamarth. Vastu Samadhanमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला आग्नेय दिशेच्या मुख्यद्वाराच्या वास्तूबद्दल माहिती देणार आहे. आग्नेय दिशेच्या प्रवेशद्वारासंबंधी माहिती जाणून घेण्याआधी आपण आग्नेय दिशा म्हणजे काय आहे याची माहिती घेऊया. आग्नेय दिशा ही पूर्व आणि दक्षिण दिशामधील एक उपदिशा आहे. वास्तुशास्त्रात आठ दिशा महत्त्वाच्या आहेत. प्रत्येक दिशा पंचेचाळीस अंशाची आहे. आता जर आपण उत्तर दिशेचा विचार शून्य अंशावर केला तर आग्नेय दिशा उत्तरेकडून एकशे पस्तीस अंशावर असेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वास्तुशास्त्रानुसार आग्नेय दिशेच्या मुख्यद्वाराला चांगले मानले आहे का नाही, आग्नेय दिशेचे गुण आणि अवगुण आणि आग्नेय दिशेच्या मुख्यद्वाराला वास्तू उपाय काय आहे. चला प्रथम जाणून घेऊयात की आग्नेय दिशेच्या मुख्यद्वाराला चांगले मानले आहे की नाही. आग्नेय दिशेचा स्वामी ग्रह शुक्र आहे, जो आपल्याला आर्थिक वाढीस मदत करतो. तसेच पाच घटकांपैकी आग्नेय दिशेला अग्नितत्व असते, म्हणूनच आग्नेय दिशेला अग्निकोण किंवा अग्निकोपरा असे म्हटले जाते. आणि वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर हे आग्नेय दिशेला असले पाहिजे. म्हणून आग्नेय दिशेला तुमचे जर मुख्यद्वार असेल तर तो एक वास्तुदोष मानला जातो. तरी इथे एक अपवाद आहे आणि तो आहे आग्नेय दिशेचा दक्षिण, जो प्रवेशद्वारासाठी किंवा मुख्यद्वारासाठी सकारात्मक मानला जातो. आता आपण जाणून घेतले की आग्नेय दिशा ही मुख्यद्वारासाठी चांगली मानली जाते की नाही. आता आपण जाणून घेऊयात आग्नेय दिशेचे गुण आणि अवगुण. आग्नेय दिशेला प्रवेशद्वार असलेल्या मालमत्तेमध्ये सामान्यतः पैशाची आवक चांगली असते, परंतु अग्निकोन असल्यामुळे पैसे नको त्या गोष्टींवर खर्च होतात, त्यामुळे बचत होत नाही. तसेच असे दिसून येते की आग्नेय दिशेच्या मुख्यद्वार असलेल्या घरांमध्ये कुटुंबातील कोणा न कोणा सदस्याला दीर्घकाळापासून असलेले आजार असतातच, जसे की बी पी, थायरॉईड, मधुमेह, हृदयासंबंधी असलेले रोग इत्यादी. म्हणूनच आग्नेय दिशेच्या प्रवेशद्वाराची मालमत्ता खरेदी करणे टाळावे. आगीशी संबंधित व्यवसायांसाठी आग्नेय दिशेचे मुख्यद्वार किंवा प्रवेशद्वार अनुकूल मानले जाते, जसे की तेल किंवा तेलाशी संबंधित असलेली उत्पादने, इलेक्ट्रिकल वस्तू, पेट्रोल पंप, इलेक्ट्रॉनिक उत्पादने, आगीशी संबंधित औद्योगिक units, hotels, fast food centre, beauty parlour इत्यादी. आता आपण जाणून घेतले की आग्नेय दिशेच्या गुण आणि अवगुण काय आहेत. आता आपण आग्नेय दिशेच्या मुख्यद्वारासाठी काय उपाय आहेत हे जाणून घेऊया.
कृपया लक्षात ठेवा की कोणत्याही वास्तुदोषांवर उपायाने सहसा तुम्हाला शंभर टक्के निकाल देऊ शकत नाही. हे फक्त त्या दिशेचे वास्तुदोष कमी करण्यास मदत करू शकते. आग्नेय दिशेच्या प्रवेशद्वारासाठी मी काही उपाय सांगितले आहे, जे वरील आय बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसतील, तर तिथे जाऊन तुम्ही हे व्हिडिओ बघू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि काही शंका, काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री swamisamarth, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.